मी सामाजिक कार्यकर्ता तातेराव भुजंग व माझ्यासोबत ॲडव्होकेटजी शंकरजी वानखेडे साहेब, त्यानंतर या हॉटेल तृप्तीचे मालक आपले किरण भाऊ धुमाळ. तर मित्रांनो, बरेच जण या हॉटेल व्यवसायाला व्यवसाय त्या ठिकाणी समजतात आणि या हॉटेलमध्ये जे गिराईक जे जेवणासाठी हॉटेलमध्ये येतात त्यांना ते गिराईक त्या ठिकाणी समजतात. पण याच्या विपरीत आमचे तृप्ती हॉटेलचे मालक किरणजी धुमाळ हे हॉटेलला हॉटेल व्यवसाय न समजता एक परिवार त्या ठिकाणी समजतात आणि त्यांच्या हॉटेलमध्ये जे लोक जेवायला येतात तर ते गिराईक नसून त्यांच्या परिवारातील एक सदस्य म्हणून त्या ठिकाणी समजतात. तर कुठेतरी एक चांगल्या दर्जाची हॉटेल आपल्या या नाचवेल परिसरामध्ये तृप्ती हॉटेलच्या माध्यमातून उपलब्ध झालेली आहे आणि अनेक मित्रमंडळी, तरुण वर्ग या हॉटेल तृप्तीला जेवण्यासाठी या ठिकाणी येतात. आणि याला एकमेव कारण काय, एकदम चांगल्या क्वालिटीचं जेवण आपल्या तृप्ती हॉटेलच्या माध्यमातून या ठिकाणी लोकांना मिळते. आणि कुठेतरी एक चांगल्या जेवणाचा आनंद घेण्यासाठी या तृप्ती हॉटेलवर संध्याकाळच्या टायमाला असो, दुपारच्या टायमाला असो, खूप मोठ्या प्रमाणात गर्दी या ठिकाणी दिसते. आणि मित्रांनो, या हॉटेलची एक खासियत अशी आहे की हॉटेलमध्ये जेवण तर एकदम चांगल्या प्रकारचं मिळतं, पण साफसफाईला इतकं प्राधान्य या ठिकाणी या हॉटेलला या ठिकाणी दिलं जातं. कारण या हॉटेलचे मालक जे किरणजी धुमाळ आहे, आज एक त्यांचं नाव आपल्या या आपल्या चिंचोली परिसर असो, नाचोली परिसर असो, या पूर्ण परिसरामध्ये त्यांचं नाव एक चर्चेमध्ये आहे. पण तरी एवढं मोठं नाव असताना त्यांच्या हॉटेलची साफसफाई ते त्यांच्या हाताने या ठिकाणी करतात. त्यांच्या हॉटेलमध्ये जे कर्मचारी असतात त्या कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून तर ते साफसफाई करतात, पण कुठेतरी त्यांना थोडंसं कधी उन्नीस वीस त्या ठिकाणी वाटलं तर स्वतः त्या ठिकाणी त्या हॉटेलची साफसफाई करतात. तर मित्रांनो, आपण एक वेळेस या हॉटेलमध्ये जेवायला येतच राहतात, पण अजून या हॉटेलला आपण आपल्या फॅमिलीसोबत या ठिकाणी यावे. एकदम चांगल्या प्रकारचं जेवण या ठिकाणी मिळते, ते पण स्वस्त दरात. तर धुमाळ साहेब, आपल्या माध्यमातून खरंच या नाचेलवेल परिसराची असो या चिंचोली परिसराची जेवणाच्या माध्यमातून जी सेवा आपण या ठिकाणी उत्कृष्ट पद्धतीने करतात, खरंच एक आनंदाची गोष्ट आहे. आणि एक तुमच्या या हॉटेल सेवाला खरंच मन प्रसन्न या ठिकाणी होतं की कुठेतरी लोकांना एक आपल्या ताणतणाव विसरून या हॉटेलमध्ये एक जेवणाचा आनंद घेण्याचा योग या ठिकाणी येतो. आणि या आपल्या आजूबाजूला बऱ्याच हॉटेली त्या ठिकाणी दिसतात, पण कुठेतरी लोक तृप्ती हॉटेललाच या ठिकाणी प्राधान्य देतात आणि संध्याकाळच्या टायमाला खूप मोठ्या प्रमाणात गर्दी या ठिकाणी दिसते. तर मित्रांनो, आपण एक वेळेस या तृप्ती हॉटेलला जेवण्यासाठी आपल्या परिवारासाठी अवश्य यावे अशी मी आपणास या ठिकाणी विनंती करतो. धन्यवाद.